नमस्कार मंडळी, मी अनिता. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना अगदी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे, म्हणजेच जानेवारीचा हप्ता, तो आता आपल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अगदी लवकरच जमा होणार आहे. त्यासाठी तारीख फिक्स झालेली आहे. या योजनेसाठी जानेवारी महिन्यासाठी आवश्यक असलेल्या तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीला आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली असून सव्वीस जानेवारीपूर्वी हा निधी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा केला जाईल, असे या विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना जानेवारी महिन्याचा हप्ता सव्वीस जानेवारीपूर्वीच दिला जाणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ही जरी माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या चॅनलवर असे रोज रोज नवीन नवीन अपडेट येत राहतील, तर तुम्ही त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.